आशा चित्रपटाच्या माध्यमातून आशा वर्कर्सच्या संघर्षाला वाचा फुटली आणि थेट निर्माते दिग्दर्शकांशी संवाद साधण्याची संधी त्यांना मिळाली, ही खरोखरच कौतुकास्पद बाब आहे. वास्तववादी मांडणीमुळेच प्रेक्षक आणि आशा वर्कर्स या विषयाशी इतक्या प्रभावीपणे जोडले गेले असावेत.
हो हो सर, नवऱ्या सकट पिक्चर बघा आशा आले आमचे. त्या माझ्या मिसेस मॅडम.
नमस्कार, मी मीना कोळी, कॉम्रेड मीना कोळी.
दोघं मिळून चळवळीचं काम.
हे माझ्या मिसेस आहेत, आशा वर्कर संघटने जिल्हा अध्यक्ष आहेत या. हा.
नमस्कार. आपण जो आशा चित्रपट काढलेला आहे, अगदी खूप छानपणे आशांची प्रतिक्रिया ह्याच्यामध्ये तुम्ही व्यक्त केलेली आहे. जवळजवळ 2007 पासून आमच्या आशा वर्कर तळागाळामध्ये काम करत आहेत, परंतु आणि संघर्षही तशाच करत आहेत. कारण ज्यावेळी आशांची योजना चालू झाली त्यावेळी फक्त केंद्र शासन 150 रुपये आशांना मासिक भत्ता मिटिंगसाठी 150 रुपये देत होतं, परंतु संघर्ष करून आज आशांची संघटना असेल, आम्ही गावागावात जाऊन प्रत्येक आशांच्या घरापर्यंत पोहोचून आज आशांचं संघटन उभं केलं आणि आशांचा संघर्ष करून जवळ प्रत्येक वेळी संघटनेनं हाक दिली की आमच्या आशा भगिनी रस्त्यावर आल्या, आंदोलनं केली, उपोषणं केली, अगदी 2-2 महिने आझाद मैदानावरती बसलेले आहेत आणि असा संघर्ष करून आशा भगिनींनी आज जवळजवळ 150 रुपये पासून आज 15,000 पर्यंत उंच त्यांनी भरारी घेतलेली आहे मानधनमध्ये. आणि खरं तर आशांची जी काम करण्याची व्यथा आहे किंवा आशांची जी जी काम करताना तिला येणाऱ्या ज्या अडचणी आहेत, अगदी समाजात येणाऱ्या अडचणी, येणारी परिस्थिती, घरातून येणारी बंधनं आणि समाजात काम करत असताना आशांना तुच्छ लेखणं, ह्या ज्या